S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मूत्रमार्गाच्या शस्त्रक्रियेसाठी नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलेल्या ब्राह्मणवाडे येथील चार वर्षीय मुलाचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्याने त्यास सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. त्या चिमुकल्याने देखील कोरोनावर यशस्वी मात केल्याने शुक्रवार दिनांक एकोणावीस जून रोजी त्याची घरवापसी करण्यात आली. ब्राह्मणवाडे येथील या चिमुकल्याचा मूत्रमार्गाच्या शस्त्रक्रियेसाठी नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. वय वर्ष चार असलेल्या या चिमुकल्याचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यामुळे कुटुंबातील सदस्य सर्व हादरले होते. मात्र त्यास ही प्राथमिक स्वरूपातील लक्षणे असल्याने हा मुलगा कोरोनावर मात करील असा विश्वास ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्सना होता. त्यास सहा जून रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते व त्याने खरोखरच कोरोनावर मात देखील केली. त्यामुळे त्या चिमुकल्याची शुक्रवार दिनांक एकोणावीस जून रोजी कोरोनामुक्त करून त्याची घरवापसी करण्यात आली. यावेळी त्याच्या समवेत त्याचे वडील हे उपस्थित होते. त्याची घरवापसी करताना तहसीलदार राहुल कोताडे यांनी त्यास खेळणी भेट म्हणून दिली, तर आरोग्य विभागाच्या वतीने त्यास चॉकलेट आदी भेट म्हणून देण्यात आली. निरागस आणि गोड दिसणाऱ्या या चिमुकल्याचा आनंद त्यावेळी गगनाला भिडत होता. यावेळी त्याच्या वडिलांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वात प्रथम सिन्नर तालुका लेवलला ग्रामीण रुग्णालय त्यांच्या कारकिर्दीत झाले असेल त्यांचे मनो मनापासून आभार. दुसरी गोष्ट अशी की हा जो प्रसंग माझ्यावरती जो ओढवला तो कोणावरती ओढू नये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॉकडाऊन संपले आहे, परंतु <clears throat> लोकांची जो गैरसमज आहे तो लोकांनी काढून टाकावा की मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंगचं पालन हे सर्व झालंच पाहिजे. आमच्या घरामध्ये परिपूर्ण सर्व काळजी घेऊनसुद्धा असा प्रसंग माझ्यावरती ओढवला. आज बाळाची शस्त्रक्रिया करण्याने करण्यासाठी नेले असता बाळाला कोविड नाईन्टीनची टेस्ट करायला लावली, ती पॉझिटिव्ह आली. तर आम्ही सर्वांनी स्वतःहून हॉस्पिटलला जमा झालो. आम्ही सर्वांच्या टेस्ट केल्या, सर्वांच्या निगेटिव्ह आल्या, बाळाचीच पॉझिटिव्ह आली होती. पण सुखरूप व्यवस्थित आहे बाळ आणि कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही बाळाला. तरीसुद्धा शासनाला परिपूर्ण सर्व लोकांनी कॉपरेट करावा आणि ज्याला कोणालाही त्रास होत असेल तर कोविड नाईन्टीवरती मात करता येते, पण फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजवरला जर आला तरच तो वेळेच्या म्हणजे सर्वांनाच कॉपरेट करा. हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटबद्दल अतिशय सुंदर आहे. सर्वात प्रथम बच्चाव सर एकदम एक नंबर. सगळ्यात प्रथम पेशंटचा मनोधैर्य वाढवले जाते. इथं आल्यानंतर पहिले विश्वासात घेतलं जातं, कॉन्फिडन्स दिला जातो की याच्यातून तुम्ही बरं होणार. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे, कोविड नाईन्टीनची टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे बस आता झालं, तिकीट कन्फर्म झालं की आता हे काही खरं नाही, हे जाणार. हे कुठल्याही असे प्रकारचं म्हणजे एक स्वतःला असं हे करून घ्यायचं आपल्याला की नाही, मी याच्यातून नक्की बरा होणार आहे. आणि सर्व स्टाफ वगैरे सर्व व्यवस्थित आहे. कॅन्टीनवाले झाले, साफसफाईच्या बाबतीत झालं, सर्व लोक वैद्यकीय अधिकारी सर्व वेळेवरती फॉलोअप घेतात. खूप सुंदर कामकाज आहे. आणि परत पुन्हा एकदा सांगतो, सिन्नर तालुका लेवलला अतिशय सुंदर हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलच्या तोडीस तोड आहे, खूप छान आहे. तर ज्याला कोणालाही त्रास असेल तर स्वतःहून त्यांनी समोर यावा आणि शासनाला परिपूर्ण हे करावा, मदत करावा. मदत हेल्प म्हणजे एक प्रकारची त्यांनीच त्यांची हेल्प करावी की स्वतःला येऊन जमा व्हावा किंवा टेस्ट वगैरे करावा आणि स्वतःचा इलाज करून घ्यावा. याच्यातून नक्की यशस्वीपणे बाहेर पडू शकतात, जसं आम्ही पडलो तसं.
याप्रसंगी तहसीलदार राहुल कोताडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार, नोडल अधिकारी doctor Lahu Patil, doctor Prashant Khairnar, doctor Sushil Pawar, doctor Upendra Ahire यांसह सर्व नर्सेस व आरोग्य कर्मचारी व सफाई कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर दुष्यंत पुंडलिक सांगणे, उपकेंद्र ब्राह्मणवाडे, प्राथमिक आरोग्य केंद्र नायगाव इथे कार्यरत आहे. आपल्या इथे बा नक्ष भोजने हा चार वर्षाचा मुलगा, त्याचे प्रायव्हेटमध्ये रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपल्याला कळलं. त्यानंतर आपण लगेच आप नायगावच्या वैद्यकीय अधिकारी मॅडम वैद्यकीय अधिकारी मॅ कारी यांना कळवलं. त्यानंतर आपण च चक्र फिरवत त्या संसर्ग गावात अजून पसरू नये त्यासाठी त्याला त्वरित आपण Sinnar D C S C इथे हलवण्यात आलं. त्यानंतर इथे बच्छाव सर, तालुका आरोग्य अधिकारी लहू पाटील नोडल ऑफिसर यांनी आम अतिशय उत्कृष्ट काम करत आज आज मुलगा आपला त्याचे निगेटिव्ह दहा दिवसानंतर रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर आपण त्याला ते घरी सोडत आहोत.
चा मुलगा जो आहे ब्राह्मणवाडे येथील, माइल्ड सिम्पटम्स असल्यामुळे त्याला घरी राहण्याचा सल्ला दिला होता, होम क्वारंटाईन दिलं होतं. पण एकंदरीत त्यांच्या घरातलं भौगोलिक परिस्थिती बघ बघता की तो संसर्ग त्याच्या लहान जो काही भाऊ होता दीड वर्षाचा त्याला होऊ नये किंवा इतर कुटुंबातील व्यक्तींना होऊ नये म्हणून, कारण त्याचं वय बघता तो बाहेर खेळणार, तो किराणा दुकानात जाणार, तिथे आजूबाजूला बागडणार, त्याच्या त्याच्या समवयस्क मुलांशी तो खेळणार. कितीही जरी होम क्वारंटाईन आपण सांगितले तरी संसर्ग हा इतरांना होण्याचा धोका जास्त होता. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की याला आपण सिन्नर येथे आणूया आणि पुढील उपचार आणि त्याचं जे काही क्वारंटाईन आहे ते इथे पूर्ण करूया. आणि त्या संदर्भात आमचं वैद्यकीय अधीक्षक इथल्या गायकवाड मॅडम यांच्याशी बोलणं झालं आणि आम्ही इथे त्याला पूर्ण त्याला त्याचे माइल्ड सिम्पटम्स रिकवर केले, प्लस त्याचं क्वारंटाईन, अशा दोन्ही गोष्टी साध्य झाल्या. आणि त्यात विशेष म्हणजे त्याच्या वडिलांची त्याला पूर्णपणे साथ लाभली आणि सोबत आपली वैद्यकीय टीम होतीच. त्याबद्दल मी खास सर्वांचं आभार मानतो. एक आपण पुढचा संसर्ग कसा टाळू शकतो या दृष्टीने आपण एक उदाहरण आपण सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे.